नमस्कार मंडळी, आजची स्वरचित कविता आहे महालक्ष्मीचा माहेरात थाट. गौरी ज्येष्ठा कनिष्ठा आल्या दारात, लिंबलोण करुनी दृष्ट काढा घरात. पायी पैंजण घुंगरू वाजती पायात, हळदी कुंकवाचे ठसे उमटतात घरात. नाद कंकणाचा हिरवा चुडा भरला हातात, हिरवी साडी चोळी नेसवून बसविली मखरात. गौराईचा शृंगार सोहळा केला थाटात, दीपवातीच्या माळी लावल्या समयात. धन धान्याच्या राशी मांडल्या पुढ्यात, आंबीलन हरभरा भाजी गौराईला आवडतं. फराळ पंचपक्वानाचे जेवण वाढले ताटात, हा थाट पाहूनच तिचं पोट भरतं. माहेरवाशीण लाड पुरवायला येते माहेरात, 2 दिवसांनी परतते तिच्या गावात. परतीच्या वेळी अश्रूंनी डोळे भरून येतात, महालक्ष्मी भक्ताला आशीर्वाद देऊन जातात. महालक्ष्मी भक्ताला आशीर्वाद देऊन जातात. तर मंडळी, आजची कविता कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.